लाडके आबा यांनी जो आपल्या निरोप घेतला व त्यांनी निरोप घेतल्यानंतर आपल्या तेलकुडगाव ग्रामस्थांच्या वतीनं एक सामूहिक आपण सांत्वनपर श्रद्धांजली वाहिली पाहिजे. या निमित्तानं आज आपण या ठिकाणी बजरंगबलीच्या दरबारामध्ये आपण समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय मेजर साहेबरावजी घाडगे पाटील आबांना या ठिकाणी सांत्वनपर श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्व उपस्थित आहोत. आपल्या सर्वांनाच कल्पनेत आहे, आपल्या गावचे भूमिपुत्र आदरणीय मेजर साहेबरावजी घाडगे पाटील अतिशय दुर्मिळ अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पूर्वीचा काळ जरी जास्त आठवत नसला तरी अनेक ज्येष्ठ माणसांच्या तोंडून आपण ऐकतो कशी कठीण परिस्थिती होती. अशा बिकट अशा कठीण परिस्थितीतून आदरणीय आबांनी या ठिकाणी जवळच्याच कन्या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतलं. त्यानंतर अनेक उच्च पदव्या घेऊन मुंबईसारख्या ठिकाणी हाय लेवलला, पदाधिकारी लेवलला, IAS लेवलला सर्व्हिस केली. आणि ही सर्व्हिस करत असताना आपण ज्या ठिकाणी आपली जन्मभूमी आहे या गावासाठी, गावातील मुलांसाठी, पुढच्या पिढीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हा उद्देश समोर ठेवून सन 1995 साली आदरणीय आबांनी आपल्या या तेलकुड गावच्या ग्रामीण भागामध्ये एक त्रिमूर्ती शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून एक रोपटं लावलं. असा जन्म लाभावा देहाचा चंदन व्हावा, असा जन्म लाभावा देहाचा चंदन व्हावा आणि गंध संपला तरी सुगंध दरवळत राहावा, असा हा त्रिमूर्तीच्या माध्यमातून आबांनी लावलेला हे रोपट्याचा सुगंध आज तेलकुडगावसह तालुक्यासह महाराष्ट्रभर या त्रिमूर्तीच्या रोपट्याचा सुगंध आज या ठिकाणी दरवळत आहे. कारण आबांना सर्वांनी अनुभवलेला आहे की आपल्या तेलकुडगावचा बालसैनिक IAS officer झाला पाहिजे, तेलकुडगावचा बालसैनिक कलेक्टर झाला पाहिजे, उच्च शिक्षित झाला पाहिजे, असं आबांनी कायम स्वप्न पाहिलेलं आहे. आणि हे स्वप्न हाताशी बाळगून आबांची जिज्ञासा, चिकाटी, जिद्द व ध्येय आपण सर्वांनी निश्चित अनुभवलेलं आहे. कारण आबांचं कार्य हे कुठल्याही गटतटापुरतं नसून, गावापुरतं मर्यादित नसून आज महाराष्ट्रभर आबांचं कार्य सर्वांनी अनुभवलेलं आहे आणि आपण देखील सर्वांनी त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे. खरोखर अतिशय प्रतिभासंपन्न असं आबांनी आपल्या आयुष्यामध्ये जे कार्य केलं ते खरोखर उल्लेखनीय आहे. आबांच्या स्वभावाबद्दल जर सांगायचं झालं तर आबांच्या मनामध्ये कुठलाही छुपा डाव नसायचा. आम्ही गेल्यानंतर तास दोन तास नेहमी चर्चा असायची, पण अतिशय मोकळा ढाकळा स्वभाव, असं काही नाही याचं चोरून ठेवायचं त्याचं चोरून ठेवायचं, जे असेल ते सरळ आणि मोकळ्या स्वभावाचे असे आदरणीय आबा होते. कारण प्रत्येक व्यक्ती ही आबांना आपलंसं वाटणारी होती. कारण कधी कोणाविषयी द्वेष धरला नाही, प्रत्येकांना आपलंसं म्हणून आपल्या गावाविषयीचं प्रेम म्हणून नेहमी आबांनी आपलं जीवन जगलेलं आहे.
कारण आम्ही एक 2-3 महिन्यापूर्वी आदरणीय आबांना एक मध्यंतरी एक दुखणं झाल्यानंतर भेटायला गेलो. आपण पाहतो मरण म्हणलं का आपण घाबरतो, परंतु मरण ही आनंदात स्वीकारणारे असे असतील तर आबा. आम्हाला डायरेक्टली बोलून दाखवले आदरणीय महेश महाराज, अमोल महाराज, साईनाथराव, आम्ही 10-12 जण भेटायला गेलो. तर आबांनी सांगितलं, सतीशराव मी आता जास्त दिवसाचा सोबती नाही. म्हणजे अचानक असं बोलून दाखवणं आपल्याला शॉक बसेल असं, परंतु असं बोलून दाखवायचे माझी तब्येत मला साथ देत नाही. परंतु आम्ही म्हणलो आबा अजिबात नाही, दत्त दिगंबराच्या आशीर्वादानं, चैतन्य नागनाथाच्या आशीर्वादानं आपल्याला भरपूर आयुष्य लाभणार आहे. परंतु संस्था निर्माण केली आणि संस्थेच्या कामानिमित्त आबा मुंबई मंत्रालयामध्ये गेलेले असताना अचानक पाय घसरून पडणं म्हणा, कुठलंही एक असं अघटित घटना घडली आणि आबांनी त्या ठिकाणी आपल्याला यश मिळालं नाही आणि आबांनी आपला निरोप घेतला. कारण की आपण श्रद्धांजली म्हणणं बी योग्य होणार नाही. आबांनी जे त्रिमूर्तीचं संकल्पित असं स्वप्न पाहिलेलं आहे, हे स्वप्न पुढे घेऊन जात असताना त्याच्या मागे घाडगे परिवार असेल व आबांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी अशी अनमोल अशी साथ दिली, अशा संस्थेच्या अध्यक्षा मातोश्री आदरणीय सुमतीताई काकी, तसेच आपल्या भगिनी स्नेहल दिदी, श्रुतीताई या सर्वांना या आबांचं स्वप्न, मनोबल हे त्रिमूर्तीचं विश्व वाढवण्यासाठी बळ मिळो अशी आपण आज या ठिकाणी तेलकुडगाव चैतन्य नागनाथ चरणी, दत्त दिगंबर चरणी प्रार्थना करूया. आणि इथून पुढच्या काळात देखील हे त्रिमूर्तीचं विश्व मोठं होण्यासाठी आपण सर्वांनी गावाने मिळून आदरणीय या त्रिमूर्तीच्या मागं, या काकींच्या मागं, स्मृतीच्या मागं, स्नेहलतीच्या मागं ठामपणे उभं राहूया. धन्यवाद. पुनश्च एकदा आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, तेलकुडगाव ग्रामपंचायतच्या वतीनं, सर्व शिक्षणप्रेमी शिक्षक विद्यार्थी यांच्या वतीनं पुनश्च एकदा या ठिकाणी आबांना आश्वासित करूया. धन्यवाद. ओम शांती.